महाविहार मुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, हा जो मोर्चा चालू आहे हा नागपूरच्या संविधान चौक इथला आहे मित्रांनो. इथे अनेक आंबेडकरी समाजातील लोकांनी जन आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचं एकमात्र कारण म्हणजे जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते या मनुवादी ब्राह्मणाच्या कब्जातून मुक्त करण्यात यावं आणि तिथे तथागत भगवान बुद्धाचे जे अनुयायी आहेत, बौद्ध भिक्षू आहेत, त्यांच्या ताब्यात देण्यात यावं. याकरता नागपूरच नव्हे तर अनेक जिल्ह्यातून, अनेक ठिकाणातून, भारतातूनच नव्हे तर आणखीन जगभरातून मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे. आता याचेच पडसाद मोठ्या प्रमाणात उमटत आहे. नागपूरच्या संविधान चौक येथे आंबेडकरी अनुयायी, बौद्ध अनुयायी यांनी मोठ्या प्रमाणात तिथे जन आंदोलन केलेलं आहे. हा आंदोलन करण्याचं कारण आजच का गरज पडली तर विचार करा मित्रांनो, ज्या पुष्पमित्र शुंभाने <clears throat> भगवान बुद्धाचे अवशेष नष्ट केले, सम्राट अशोकाचे नातू बृहद्रथ याची हत्या करून बौद्ध धर्माला पूर्णपणे नष्ट केलं, आज त्याच बौद्ध धर्माला पुन्हा अडीच हजार वर्षानंतर पुन्हा आपल्या गतिमान करण्यासाठी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने जन आंदोलन करत आहे मित्रांनो. संविधान चौकमध्ये पहिले त्यांनी त्रिशरण पंचशील घेतलेले आहे. त्यानंतर भीमसेना यांनी त्रिशरण पंचशील म्हणत आपले विचार व्यक्त केले. बौद्ध भिक्षूंनी त्यांना मार्गदर्शन केले, कशा पद्धतीने आंदोलन करावं आणि आपले हक्क आणि अधिकार कशा पद्धतीने मिळवून द्यावे याकरिता बौद्ध भिक्षूंनी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायांना मार्गदर्शन केले. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेतून अधिकार दिलेले आहे की संविधानिक अधिकार दिलेले आहे की आपले हक्क आणि अधिकार कशा पद्धतीने घेण्यात यावे. हुकुमशाही न करता कायदेशीर पद्धतीने लढा द्या आणि आपले हक्क आणि अधिकार मिळवा. हे बो महाबोधी जे बुद्धविहार या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, तिथूनच त्यांनी पुऱ्या जगाला शांती करुणेचा संदेश दिला. पण आज भगवान बुद्धाचे आणि अनेक अवशेष नष्ट होत आहे मित्रांनो. तर ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या स्वतंत्र पत्रकारितेला मनोबल द्या. जय भीम, नमो बुद्धाय मित्र.